नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
कहने से नहीं, साबित करने से होता है, दिलों में और लैब में.
लैब टेस्ट में दाग मिटाने और चमकती सफेदी में फेना सुपर वॉश is number 1.
फेना की खुशबू मुझे ज्यादा पसंद है. क्वालिटी में मैंने फेना को बेहतर पाया.
कंज्यूमर रिसर्च में 80% ने दिल से फेना को नंबर 1 पाया है, इसलिए फेना ही लेना.
नमस्कार मित्रांनो, मी आहे सध्या MIDC मध्ये. आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणामध्ये व्हेराक प्लॅन समोर K 101 आणि K 103 समोर मोठ्या प्रमाणामध्ये कमीत कमी 30-35 लिंबाचे झाडं तोडलेले आहे. आणि आज जवळपास शासनाने एकीकडे 2200 रुपये खर्च करतो झाडं, अब्जो रुपये खर्च करतो झाडं लावण्यासाठी. आणि आपण बघू शकता मोठ्या प्रमाणामध्ये मध्ये जवळपास 30-40 झाडं तोडण्याचा अंदाज आहे. मोठ्या प्रमाणात काम चालू आहे.
म्हटलं की तुम्ही शूटिंग वगैरे घेऊ नका, येतील तेव्हा तुम्ही त्यांच्याशी बोलून घ्या.
अहो, 5 मिनिटं थांबा ना बाबा, झाली
5 मिनिटं थांबा, थोडं काही करू नका तुम्ही.
थांबा ना 5-10 मिनिटं, काय
मग येतच मी तुम्हाला निरोप पण दिला ना, येत आहे म्हणून ते.
सर, जर समजा एखाद्या आस्थापन असेल किंवा इंडस्ट्री असेल, त्यांनी जर झाड तोडण्याची परवानगी आपल्याकडे मागितली असेल पण ती पेंडिंग असेल, मिळाली नाही त्यांना, तर त्यांना झाड तोडता येतात का?
नाही, तोडता नाही तसं.
आणि जर तोडले तर काय कारवाई होऊ शकते त्यांच्यावर?
तोडली तर काय मग ते 1964 येणार त्यांच्यावर काय नाही कारवाई होते.
अच्छा, मग 1964 नुसार मग फौजदारी गुन्हा पण दाखल होऊ शकतो का?
नाही, फौजदारी नाही होत.
हा.
फौजदारी म्हणजे थोडी त्यांनी असं गुन्हा केलं, वृक्षतोड अधिनियमच्या 1964 ना महाराष्ट्र.
हा हा हा.
त्याच्या अंतर्गत कारवाई करता येईल.
अच्छा. वाळूज इंडस्ट्रीमध्ये के सेक्टर आहे K 101, तिथं जवळपास बरेच झाडं तोडलेले आहेत, 20 पेक्षा जास्त झाड तोडलेले आहेत.
हा हा. कोणती कंपनी?
व्हेरॉक इंडस्ट्री म्हणून आहे, व्हेरॉक इंजिनिअरिंग प्रायव्हेट लिमिटेड. त्याची काही आहे परवानगी?
परवानगी नाही त्यांना आहे ना, त्यांनी व्हॅल्युएशन साठी दिलं होतं आम्हाला.
कशासाठी दिलं होतं?
व्हॅल्युएशन.
अच्छा, हा हा हा.
त्यांना ते केलेलं आहे.
हा.
आणि मग ते MIDC वगैरे त्यांची परवानगी असल्यावर त्यांनी MIDC पण देतो ना, आम्ही पण देतो.
नाही, MIDC ची जर असेल समजा तर तुमची नसेल तर तोडता येतं का?
तोडता येत.
MIDC ची असेल आणि तुमची नसली तरी चालतं का?
हो, एकच कोणीतरी व्हॅल्युएशन आम्ही काढून दिल्याच्या नंतर.
त्यांनी किती झाडांचं व्हॅल्युएशन मागितलं होतं आपल्याकडं?
एक मला वाटतं 30-35 झाडं आहेत.
अच्छा, बरं, पण आपल्याकडून काही दिलेली नाही ना परवानगी?
परवानगी नाही मिळाली आपल्याला.
Okay okay, yes sir, yes, thank you.
चालतंय.